नवी दिल्लीतील भारत मंडपम इथं आज ऑलिम्पिक कौन्सिल ऑफ आशियाची चव्वेचाळीसावी आमसभा पार पडली. अनुभवी क्रीडा प्रशिक्षक आणि नेमबाज राजा रणधीर सिंग यांची यावेळी ऑलिम्पिक कौन्सिल ऑफ आशियाचे अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. अध्यक्षपद भूषवणारे ते पहिले भारतीय आहेत. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया, राज्यमंत्री रक्षा खडसे, केंद्रीय आरोग्यमंत्री J P Nadda, Olympic council of आशियाचे अध्यक्ष राजा रणधीर सिंग आणि भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्ष पी टी उषा यावेळी उपस्थित होत्या. केंद्र सरकारनं गेल्या दहा वर्षात क्रीडा क्षेत्रात खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आणि देशभरात क्रीडा संस्कृती वाढवण्यासाठी Khelo India, Target Olympic Podium Scheme यासह अनेक महत्त्वाचे उपक्रम हाती घेतले. यातून खेळाडूंची कामगिरी उंचावण्यावर भर देण्यात आल्याचं मांडविया यांनी यावेळी सांगितलं. खेळाडूंना दर्जेदार तसंच क्रीडा क्षेत्रात पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी आशिया ऑलिम्पिक परिषदेनं दिलेल्या योगदानाचा नड्डा यांनी उल्लेख केला. यावेळी आशियाई खेळांमध्ये योगाभ्यासाचा समावेश करण्याला मंजुरी देण्यात आली.